Sheetal stitching वर्ल्डमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहोत. इथे जो पिक फोटो आहे त्याच्यामध्ये जसा ब्लाऊज क परफेक्ट बसलेला आहे तसा जर तुम्हाला शिवायचा असेल तर इथे मी सांगितल्या पद्धतीप्रमाणे कटिंग आणि स्टिचिंग करा, म्हणजे तुमचंही ब्लाऊज एकदम परफेक्ट मापात बसेल. ब्लाऊजची संपूर्ण मापे इथे मी स्क्रीनवर दिली आहेत त्याप्रमाणे आहेत. तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे कोणत्याही मापाचा ब्लाऊज शिवू शकता. इथे मी व्ही नेक केलेला आहे, बॅकसुद्धा आणि फ्रंटसुद्धा. त्यानुसार मी इथे शोल्डर मायनस केला आहे. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला काय लागणार आहे तर आपला बॅक नेक कोणता आहे तो, बॅक नेकचे डीप म्हणजे बॅक नेकची उंची किती आहे ती, आणि आपली रेडी शोल्डर पट्टी जी असते ती किती ठेवायची असते ती, ह्या तीन मापं व्यवस्थित घ्यायची आणि नंतरनं शोल्डर आपल्याला मायनस करायचा आहे. तर इथे माझा बॅक नेक व्ही आहे, बॅक नेकची उंची अकरा इंच आहे आणि शोल्डरची पट्टी अडीच इंच आहे. त्याच्यानुसार माझं शोल्डर पूर्ण पंधरा इंच आहे, त्यातून मी अडीच इंच मायनस केलेलं आहे, टू पॉईंट फिफ्टी. तर किती राहतं आपलं टू पॉईंट फिफ्टी मायनस केल्यानंतर ट्वेल्व पॉईंट फिफ्टी म्हणजे साडेबारा इंच. हे आपलं बॅकचं शोल्डरचं माप झालं. फ्रंटचं सुद्धा सेम असंच करायचं आहे आपल्याला. इथे मी फ्रंटला सुद्धा व्ही नेक घेतला आहे. फ्रंट नेकची उंची साडेसहा आहे आणि रेडी शोल्डर अडीच इंच आहे. त्यानुसार मी माझे शोल्डर पंधरा इंच त्यातून वन पॉईंट फिफ्टी दीड इंच मायनस केला आहे. मग ते मग किती राहिलं, साडेतेरा इंच, थर्टीन पॉईंट फिफ्टी राहिलं आहे. तर हा माझा फ्रंटचा शोल्डर आहे. बॅकचा शोल्डर साडेबारा आणि फ्रंटचा शोल्डर साडेतेरा. मला जर तुमच्या नेकच्या उंचीनुसार आणि नेकच्या पॅटर्ननुसार किती शोल्डर मायनस करायचं याचा जर चार्ट हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला नक्की तो शेअर करेन. हे ब्लाऊजचं कटिंग आपण पेपरवरती करणार आहोत. तर आता कसं कटिंग करायचं ते बघूया. आपण जेव्हा नॉर्मली ब्लाऊज शिवतो त्यावेळेला काय करतो, बॅकची उंची अधिक एक इंच घेतो, पण इथे असं नाही करायचं आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, आपली फ्रंटची उंची किती होती तेवढी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. फ्रंटची उंची माझी इथे पंधरा होती, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतलं, सोळा घे के सोळाच्या इथे मार्किंग करून एक लाईन आखून घेतली. जी आपण कमी कसं करणार हे आपण नंतरनं बघणार आहोत. तर आता आपण शोल्डर कर घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, आपला पूर्ण जो शोल्डर होता पंधरा इंच त्याचं अर्ध करायचं आहे. तर पंधराच्या अर्ध साडेसात येतं. तुमचा कितीही शोल्डर असेल, चौदा असेल, तेरा असेल, त्याच्या अर्ध करायचं आणि तिथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे सगळ्या मापासाठी सेम असंच करायचं आहे. नंतर त्या मार्किंगपासून आपण खाली एक इंच घ्यायचं आहे. एक इंचाच्या इथे एक मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला इथे गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे. नंतर हे दोन्हीही पॉईंट आपण क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला आर्महोलचं मार्किंग करायचं आहे, तर इथे डीप नेक आहे त्यामुळे ही पद्धत वापरायची आहे. Chest divided six plus zero point fifty. इथे माझं सिक्स पॉईंट सिक्स्टी सिक्स आलं आहे, म्हणजे साडेसहावरती एक लाईन घ्यायची आहे आपल्याला. तर जिथून आपण एक इंच डाऊन केलं होतं त्याच्या खाली आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. साडेसहाच्या पुढे एक लाईन, तिथे एक मार्किंग करून सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ही आपली झाली चेस्ट लाईन. त्यानंतर ना आपल्याला चेस्टचं चौथा भाग घ्यायचा आहे. हा डीप नेक आहे त्यामुळे लूजिंग घ्यायचं नाही आहे. इथे माझं सव्वा नऊ येतं, तुमचं जितकं असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे, फोर्थ पार्ट करायचा आहे. तर इथं इथे माझं नाईन पॉईंट ट्वेंटी फाय आलेलं आहे. तिथे एक मार्किंग करायचं आहे आणि त्याच्या पुढे दीड ते दोन इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिलाई मार्जिन घेऊ शकता. याच्यानंतर ना वेस्टचं सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. तुमचं जितकंही वेस्ट असेल त्याच्यामध्ये फोर्थ पार्ट करायचा आहे. इथे माझं पावणे आठ inch seven point seventy five येतं. पुढे एक इंच आपल्याला टक्ससाठी घ्यायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचे आहेत. आता जे हे मार्किंग केलेले आहेत ते असे व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आहेत. तर इथे एवढे हे जे मार्किंग केलेलं आहे हे सगळ्या मापासाठी असंच करायचं आहे. आता आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर माझा पूर्ण शोल्डर किती होता, पंधरा. तर हा आधी आपण बॅकचा घेत आहे. पंधरातून आपण किती मायनस केलं होतं, अडीच इंच मायनस केलं होतं. पंधरातून अडीच इंच मायनस करायचे आपल्याला, मायनस टू पॉईंट फिफ्टी. मग किती येतं माझं, साडेबारा इंच. तर साडेबारा कुठे आहे टेपवरती ते बघायचं, त्याच्या म त्याचं आपल्याला निम्मं घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे दोन भाग करायचे साडेबाराचे. तर इथे येतं सव्वा सहा इंच. हा आपला शोल्डर रेडी होईल. इथे सव्वा सहाच्या इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. याच्यानंतर चेस्ट लाईनच्या इथे सुद्धा आपल्याला सेम सव्वा सहाच्या इथे मार्किंग करायचं आहे आणि हे दोन्हीही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. नंतर ना ही जी लाईन आपण आखून घेतली होती त्याचं आपल्याला सेंटर घ्यायचं आहे, तिथे एक मार्किंग करायचं आणि दोन्हीही बाजूला पाव पाव इंचाच्या इथे म्हणजे zero point twenty five zero point twenty five असं मार्क करून घ्यायचं आहे. इथे क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. नंतर ना आपल्याला आर्महोल क्रॉस किती घ्यायचा इथे सेवन्टी फाय म्हणजे पावणे एक इंच घ्यायचा आहे. आता हा क्रॉसचा गॅप प्रत्येक मापासाठी किती घ्यायचा मी इथे दाखवला आहे त्याप्रमाणे घ्यायचा आहे. तुमची चेस्ट ज्याच्यामध्ये येईल त्या तितकं बघायचं आणि तितकं हे क्रॉसमध्ये घेऊन हा असा आर्महोलचा शेप द्यायचा आहे आपल्याला. हा फ्रंटचा झाला, आता हा बॅकचा पण असाच करायचा आहे. ती क्रॉस लाईन आहे ती आखून घ्यायची आणि हे असे बॅकचा आर्महोलचा शेप द्यायचा आहे.
आता हे आपलं एवढं झालेलं आहे, हे सगळ्या मापासाठी असंच करायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला हे जे इथे आपलं अंतर आहे हे किती आहे ते बघून घ्यायचं आहे. माझ्या इथे इथे पावणे एक इंच येतं आहे, झिरो पॉईंट सेवन्टी फाय येत आहे. सेम इथे सुद्धा तेवढंच घ्यायचं आहे आणि ती सरळ लाईन आखून घ्यायची आहे, कारण हा आपला डीपचा नेक आहे. तर आता आपला नेक ज्या वेळेला चेस्ट लाईनच्या खाली येतो त्यावेळेला आपल्याला वरतून अर्धा इंच कमी करायचा आहे. आता हा आपला डीप नेक आहे त्यामुळे चेस्ट लाईनच्या खालीच येणार आहे, त्यामुळे इथून पुन्हा आपल्याला अर्धा इंच कमी करायचे आहेत. अर्धा इंचाची इथे मार्किंग करायचं आणि ती सरळ लाईन आखून घ्यायची आणि ही आपली फायनल कटिंगची लाईन झालेली आहे. याचा जो वरचा पार्ट आहे आपला तो आपला सगळा कटिंगमध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर ना आपली शोल्डर पट्टी किती होती, अडीच इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं शिलाईसाठी, दोन्ही बाजूला आपला अर्धा अर्धा इंच जाईल आणि साडेतीनच्या इथे मार्क करायचं आहे. तर हे आपलं आता बॅकचं शोल्डर मार्किंग झालेलं आहे. तिथून आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. गळ्याची उंची माझी इथे बॅकची अकरा इंच होती, तर अकराच्या इथे मार्किंग करते. तिथून एक सरळ लाईन आखून घेते आणि हा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आणि हा व्ही नेक आहे, आपण व्ही नेक पॅटर्न करणार आहे, तर व्ही नेकचा शेप द्यायचा आहे. तुम्ही तुम्ही व्ही नेक कसा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवा आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. मी पुन्हा एकदा सांगते, हे मी व्ही नेकच्या पॅटर्ननुसार शोल्डर मायनस केलेला आहे. गोल गळ्यासाठी, चौकोन गळ्यासाठी वेगळा चार्ट आहे, तो मी तुम्हाला डी कमेंट बॉक्समध्ये शेअर करेन. आता इथे बघा आपली उंची कमी झाली बघा, वरती जे शोल्डर मायनस वगैरे सगळं केलं त्याच्यानंतरनं इथे आपली ही उंची कमी झाली आहे. पण ही आपल्याला आत्ताच कटिंग नाही करायची आहे. आता आपल्याला याच्यानंतरनं फ्रंटचं मार्किंग करायचं आहे आणि नंतरनं बॅकला ते साईडचा पार्ट ठेवायचा व्यवस्थित आणि कटिंग करायचं आहे. त्यामुळे हे आता मार्किंग केलेलं आहे ते साईडला ठेवायचं आहे आणि आपण फ्रंटचं मार्किंग करून घेणार आहे संपूर्ण. चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ना तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आपल्या चॅनेलवरती आणखीनही प्रिन्स कट, वन टक्स, कटोरी ब्लाऊजचे कटिंगचे व्हिडिओ आहेत, ते नक्की बघा. तुम्ही आवडले तर लाईक शेअर करायला विसरू नका. इथे सेम आपण जसं बॅकला मार्किंग केलेलं पहिल्यांदा तसंच करायचं आहे. शोल्डरच्या अर्ध घ्यायचं, साडेसात इंच, एक इंच डाऊन करायचं आहे, गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि ती क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे.
आर्महोलचा जो फॉर्म्युला मी फ्रंट बॅकला सांगितलेला सेम फ्रंटलासुद्धा तोच करायचा आहे. साडेसहाच्या पुढे एक लाईन माझी येत होती इथे, तिथे मी सरळ लाईन आखून घेतली आहे. ही आपली चेस्ट लाईन झाली आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला डीप नेक आहे त्यामुळे लूजिंग घ्यायचं नाही आहे. चा फोर्थ पार्ट प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. याच्यानंतर ना आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. जो आपण मायनस केलेला शोल्डर आहे तो किती आहे आपला फ्रंटचा, पंधरामधून आपण मायनस दीड इंच केलं होतं तर माझं इथे आलेलं साडेतेरा इंच. ते साडेतेरा इंचचे आपल्याला दोन पार्ट करायचे आहेत. ते साडेतेरा इंच कुठे आहे तो बघायचा, ते असं मध्ये फोल्ड करायचं म्हणजे आपल्याला बरोबर दोन पार्ट भेटतील. तिथे एक मार्क करून घ्यायचं आहे. सेम तेवढंच अंतर जितकं वरती होतं हे, हे किती आलं पावणे सात आलं, तर इथे सुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. चेस्ट लाईनच्या इथे ती सरळ लाईन आखून घ्यायची आहे. इथे याचा पुन्हा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे, जसं बॅकला केलं तसंच सेंटर घ्यायचं आहे. सेंटरपासून आता आपल्याला फ्रंटचं मार्किंग फक्त करायचं आहे. आतल्या साईडला पाव इंच घ्यायचं आहे, झिरो पॉईंट ट्वेंटी फाय. अशी क्रॉस लाईन खालीपर्यंत आखून घ्यायची आहे. इथून झिरो पॉईंट सेवन्टी फाय पावणे एक इंच क्रॉस घ्यायचा आहे आणि ही लाईन अशी आपल्याला चेस्टच्या मार्किंगच्या इथे जोडून घ्यायची आहे. हा आपला फ्रंटचा आर्महोल तयार आहे. याच्यानंतर ही जी आपण शोल्डरच्या इथे मार्क केलेलं तिथूनही अशी सरळ लाईन आखायची आहे. नंतर ना आपल्याला बघायचं आहे आपला गळा किती आहे तो. आता जर फ्रंटचा गळा आपला ही चेस्ट लाईन आहे त्याच्या खाली गेली तर वरच्या साईडून आपल्याला पाव इंच कमी करायचं आहे. आणि जर फ्रंट लाईनच्या चेस्ट लाईनच्या वरती असेल तर अजिबात काहीही कमी करायचं नाही आहे. फक्त इथे आपल्याला दोन रेषा खाली एक मार्क करायचा आहे आणि असं थोडासा क्रॉसमध्ये मार्किंग करून क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. त्यांना आपली जेवढी पण शोल्डर पट्टी तयार हवी आहे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं. इथे साडेतीन इंचाच्या इथे मी मार्किंग केलेलं आहे. इथून गळ्याची उंची घ्यायची, मला इथे साडेसहा इंच तयार हवी आहे. तिथे सरळ लाईन आखायची आणि हा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि फ्रंटला आपण पण व्ही नेक करणार आहे, तर व्ही नेकचा आकार द्यायचा आहे. आता जसा तुम्हाला आवडतो त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. मी पुन्हा सांगते, हा व्ही नेक आहे त्याप्रमाणे आपण शोल्डर मायनस केला होता.
आत्ता आपल्याला ही शोल्डरची जी फायनल लाईन आहे ती मिळालेली आहे, तिथे ठेवायचं आहे. ही बघा, ही आपली कटिंगची लाईन आहे, हे वरचं आपलं कटिंगमध्ये जाणार आहे. तर इथून आता आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर उंची फ्रंटची पंधरा आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं, सोळा. तर सोळाच्या इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी कुठून केलेलं आहे बघा, जी आपली कटिंगची शोल्डरची लाईन आहे तिथून खाली घेतलेले आहे. हे असं केल्यामुळे उंची कमी जास्त होत नाही आणि ब्लाऊज असा वर खालच्या साईडला उचलतो तसा होत नाही. त्याच्यानंतर ना टक्सची प उंची घ्यायची आहे. तर इथे माझी दहा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी जाणार, साडेदहाच्या इथे मार्किंग केलेलं आहे. हे ॲपेक्स टू ॲपेक्स माझं आठ इंच येत होतं, तर त्याचं सेंटर दोन पार्ट केल्यावर चार इंचाचे इथे एक मार्किंग करायचं आहे. इथून साडेतीन इंच, वरती चार घेतलं तर खालच्या साईडला अर्धा इंच कमी घेऊन अशी क्रॉस लाईन आखायची आहे. आता इथे आपल्याला खालच्या साईडला जो टक्सचं मार्किंग करायचं आहे ते किती घ्यायचं बघा, मी इथे प्रत्येक मापासाठी किती घ्यायचं ते सांगितलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं आहे. तर इथे सदतीस चेस्टनुसार तीन इंच येतं, तर तीन इथे मार्किंग करून अशी क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे. नंतर न कमरेचा इथे जो चौथा भाग येतो आपला पावणे आठ, तुमचा जितका येईल तितका घ्या, तो व्यवस्थित असा ठेवायचा. पावणे आठ जिथे येईल तिथे मार्क करायचं. पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची. हे असं केल्यामुळे आपल्याला जो शिलाईसाठी कमी जास्त होतं ते होत नाही. आणि हे दोन्हीही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे आपल्याला एक आर्महोलच्या इथे एक डॉट घ्यायचा आहे, कारण की आपल्याला बघा काखेच्या इथे चुन्या पडतात, त्या पडू नये म्हणून आपण इथे एक डॉट घेणार आहे. तर तो कसा घ्यायचा आहे इथे मी दाखवत आहे, त्याप्रमाणे घ्यायचा आहे. प्रत्येक साईजनुसार किती घ्यायचा इथे मी दाखवला आहे, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता इथे सदतीस चेस्टनुसार आहे, त्यानुसार वन पॉईंट फिफ्टी म्हणजे दीड इंच घ्यायचं आहे. तर जी आपली चेस्ट लाईन आहे तिथून आपल्याला दीडच्या इथे मार्किंग करायचं आहे. तर त्या दीडचं आपल्याला दोन भाग करायचे आहेत असे, आणि दोन्हीही बाजूला मार्क करायचे असे, म्हणजे हा आपला पूर्ण टक्स दीड इंचाचा होतो. पुन्हा बघा, मी चेस्ट लाईनपासून वरती दीड इंचाच्या इथे मार्किंग करून दोन्हीही बाजूला व्यवस्थित हा अर्ध्या अर्ध्यावरती मार्किंग करून पूर्ण टक्स दीड इंचाचा घेतलेला आहे. आणि ह्या अशा आपल्याला दोन्हीही क्रॉस लाईन आखून घ्यायच्या आहेत. याच्यानंतरनं ही जी साईडची लाईन असते आपल्याला ती जरा एक्स्ट्रा बाहेरच्या साईडला घ्यायची आहे, कारण की ज्यावेळेला आपण हे टक्स आपण फोल्ड करू त्यावेळेला हा आर्महोल आपला कमी होणार. तर तो कसा ॲडजस्ट करायचा, हा बघा ही किती लाईन साडेसहा आहे, तर इथे सुद्धा साडेसहावरती मार्किंग करायचं. बघा वरच्या साईडला आला. जर तुम्ही तसंच कटिंग केलं तर इथे आपल्याला कपडा कमी होणार आणि इथे ब्लाऊज खेचल्यासारखा होणार. म्हणून ही जेवढी लाईन आहे तेवढीच तिथे मार्क करायचं आणि तिथून अशी सरळ लाईन आखायची खाली, आणि चेस्ट लाईनपासून खाली अर्धा इंच घ्यायचं, तिथे एक अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे.
आणि आपल्याला असा आर्महोलचा आकार द्यायचा आहे. हे बघा, हा परफेक्ट झाला. हे असा कशासाठी, हा बघा, हा ज्यावेळेला आपण टक्स हे करणार, बंद करणार आपण असा हा, त्यावेळेला आपल्याला इथे बघा हा बरोबर गोल राऊंडमध्ये आलेला आहे आर्महोल. त्यासाठी हे असं मी जी सांगितलेली पद्धत आहे ती करायची आहे. हा टक्स आपल्याला कपड्यावरती दिसणार नाही आहे, कारण की हा आपला वन टक्स ब्लाऊज आहे. नंतर इथून एक इंच वरती घ्यायचं आहे, इथून अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. ही अशी क्रॉस लाईन आखायची आहे. आता इथे सुद्धा आपल्याला जी ही लाईन आहे ती किती आहे ती बघायची, साडेपाच. इथे सुद्धा साडेपाचवरती मार्किंग करायचं आणि ती अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. हे झालेलं आहे आपलं. आता आता आपल्याला इथे थोडंसं गोल शेप द्यायचा आहे, तर तो कसं द्यायचा, इथून इथे असं सेंटर घ्यायचा, तिथे एक मार्किंग करायचं, पुन्हा ह्या सेंटरपासून ॲप टक्स पॉईंटचं सेंटर घ्यायचा, पुन्हा ह्या सेंटरपासून वेस्ट लाईनची जी लाईन आहे तिथे सेंटर घ्यायचा, नंतर ही खालची लाईन आहे तिथून अर्धा इंच बाहेरच्या साईडला घ्यायचं, इथून पाव इंच बाहेरच्या साईडला घ्यायचं आणि हे अशा लाईन सगळ्या जोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपला परफेक्ट टक्स आपला मार्क होईल. हा असा गोल राऊंड थोडासा ग द्यायचा आहे आपल्याला. हे आता आपलं झालेलं आहे. तर आता आपल्याला हा टक्स कसा हे मायनस करायचा, कपड्यावरती आपल्याला दिसायला नको आहे, तर तो कसा करायचा ते बघूया. तर हे आधी कटिंग करून घेऊया संपूर्ण. इथे मी जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. व जर समजत नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे झाल्यानंतर ना हा बघा, ही जी लाईन आहे ती लाईन अशी ह्या आपल्या दुसऱ्या टक्सची जी लाईन आपण साईडची आहे त्याच्यावरती ठेवायची, अशी बरोबर व्यवस्थित ठेवायची. इथे तुम्ही टेपसुद्धा लावू शक शकता, चिकट टेप, किंवा अशी टाचणीसुद्धा लावू शकता. हे बघा, हा टक्स आपला कपड्यावरती दिसणार नाही आता. आता इथे खालच्या साईडला आपल्याला थोडीशी शिलाईसाठी मार्जिन सोडायचं आहे, म्हणजे बाहेरच्यासाठी कपडा, ही जे टक्स आहे तिथे असा अर्धा अर्धा इंच तो व्यवस्थित आखून घ्यायचा आहे.
आणि तो भाग आपल्याला कटिंग करायचा आहे. म्हणजे हे आपल्याला इथे तुम्हाला थोडंसं चुनी दिसते ती दिसणार नाही. हे बघा इथे असं झालं. कटिंग केल्यानंतर ना हा बघा प्लेन झाला एकदम. आत्ता आपल्याला हा आर्महोल आहे तो कटिंग करायचा आहे, जो आपण नवीन मार्क केलेला आहे तो. हा आपला टक्स आपण हाईड केलेला आहे, तो टक्स आपल्या कपड्यावरती दिसणार नाही आहे. हा वन टक्स ब्लाऊज आहे, प्रिन्स कटचं नाही आहे. नाहीतर तुम्ही हा प्रिन्स कट समजून इथे प्रिन्स कटचा शेप देऊन शिवाल तर तो बरोबर बसणार नाही. ही आपल्याला जी मार्किंगची लाईन खाली आपण थोडी घेतलेली तिथून कटिंग करायची आहे. वरचा पार्ट आपला सगळा कटिंगमध्ये गेलेला आहे बघा. नंतर ना हा गळ्याचा पण राऊंड वी नेक आहे तो कटिंग करायचा आहे. हा आपला फ्रंटचा भाग कटिंग झालेला आहे. हा असाच आपल्याला कपड्यावरती ठेवून आपण कटिंग करून शिवू शकतो आता. त्याच्यानंतर ना आपल्याला जर इथे व्यवस्थित पफ हवा असेल, हा टक्स कंपल्सरी नाही आहे, तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर घ्या, पण व्यवस्थित जर पफ हवा असेल तर इथे ही टक्स लाईन आहे तिथे सरळ लाईन आखून घ्यायची आणि अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला घेऊन आणि इथून एक इंच आतल्या साईडला घेऊन हे असं एक टक्सचं मार्किंग करायचं आहे. हे असं करायचं आहे. याच्यानंतर ना हा सुद्धा तुम्हाला हाईड करायचा तर तुम्ही हा असा जसा आपण वरचा टक्स केला तसाच असा करून इथे चिकट टेप लावायचं. फक्त कपड्यावर कटिंग करताना इथे आपल्याला सरळ लाईनमध्ये कपडा कट करायचा आहे. हा बघा इथे मी दाखवते, इथे असं बघा ही थोडंसं आतल्या बाजूला गेलेलं आहे ना, तर कपड्यावरती आपल्याला ती सरळ लाईनवरती ठेवायचा आणि मग कटिंग करायचं आहे. तर इथे मी हा टक्स शिवून घेणार आहे, त्यामुळे मी हा टक्स असाच ठेवत आहे. तर हा आपला फ्रंटचं झालेला आहे. आता आपल्याला बॅकची उंची आपली जास्त होती ती कशी कमी करायची बघा. तर इथून हा जो आपला डीप नेक आहे त्यामुळे हे कट टू कट ठेवायचं आहे आपल्याला. जो आपल्या चे चेस्टचा चौथा पार्टचे इथे मार्किंग केलेलं तिथून हे असं व्यवस्थित ठेवायचं आणि जिथे हे असं पॉईंट दिसतो आपल्याला व्यवस्थित तसे मार्क करायचे आहेत. शिलाईचं मार्जिन व्यवस्थित दोन्हीचे ठेवायचे आणि मग करायचे आहेत. हे आपल्याला असे मी दाखवते, हे असे असे क्रॉसमध्येच ठेवायचे व्यवस्थित. क्रॉसमध्ये म्हणजे त्या खालच्या लाईन आणि वरच्या लाईन व्यवस्थित, असे सरळ नाही ठेवायचे. सरळ ठेवलं तर हे खूप असं कमी जास्त होणार, त्यामुळे हे असं व्यवस्थित क्रॉसमध्ये ठेवायचं, दोन्हीही लाईन जिथे जॉईन होतात तिथे, आणि असे मार्क करायचे आहेत साईडचे पार्ट. याच्यानंतर न बघायचं हा किती, हे इथलं अंतर किती आहे ते बघून घ्यायचं आहे आपल्याला. इथे माझं अर्धा इंच येत होतं बघा, इथे अर्धा इंच येत होतं, तर त्याच्यामध्ये आणखीन पॉईंट ट्वेंटी फाय एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे अर्धामध्ये पॉईंट ट्वेंटी फाय जास्त घेतलं तर पावणे एक इंच येणार. मग इथे पावणे एकच्या इथे एक मार्किंग करायचं आणि ही ही आधी अशी क्रॉसमध्ये आखून घ्यायची आणि ही सरळमध्ये आखून घ्यायची, म्हणजे ती बरोबर आपल्याला एका ठिकाणी जॉईन होणार. हे आपलं बॅकचं आता मार्किंग झालेलं आहे. हा बॅकचा व्यवस्थित आर्महोलचा शेप द्यायचा आहे. हे मी डीप नेकनुसार पद्धत सांगितलेली आहे. तुमचा गळा जर मागचा पॅक असेल किंवा मागचा पॅक फ्रंटचा डीप असा असेल त्यावेळेला वेगळं वेगळं आपल्याला शोल्डर मायनस करायचं असतं, थोडी पद्धत वेगळी असते, त्यानुसार आपल्याला कटिंग करायचं असतं. सध्या इथे आपण डीप नेकचं केलेलं आहे, त्यानुसार हे अशी पद्धत वापरायची आहे. हा बॅकचा पार्ट आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघा आपण उंची जास्त घेतली होती इथे, पण आपलं सगळं मा-, वरच्या साईडला मायनसमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे उंची आता आपल्याला परफेक्ट जेवढी हवी आहे तेवढी भेटणार आहे. हा बॅकचा व्ही नेक कटिंग करते मी. आता हे बॅक आणि फ्रंट आपला व्यवस्थित कटिंग झालेला आहे. त्याच्यानंतर ना बघा तुम्ही आर्महोल चेक करून बघा. इथे मी जी पद्धत सांगितली आहे ना त्या पद्धतीत तुम्ही केलं ना तुमचा आर्महोलचा जो राऊंड असतो ना तो बरोबर परफेक्ट येणार आहे. तर इथे माझं साडेसोळा आहे आर्महोलचा राऊंड, तर इथे बरोबर माझं सव्वा आठ इंच येईल बघा. हे बघा इथे परफेक्ट सव्वा आठ आलेला आहे. हा बॅकचा सव्वा आठ आलेला आहे, फ्रंटचा सुद्धा सेम एवढाच येणार. आता इथे बॅकची उंची बघा आपल्याला तेरा इंच तयार हवी आहे ना, तर इथे बघा चौदा थोडंसं जास्त येतं आहे, पण ते आपण शिलाईमध्ये ॲडजस्ट करू शकतो. तर ती वरच्या साईडला शिलाई आहे, खालच्या साईडला शिलाई गेल्यानंतर ना आपल्याला तेरा इंच व्यवस्थित रेडी उंची तयार होणार आहे. फ्रंटची सुद्धा बघा एकदा आणि फ्रंटचा आर्महोल एकदा बघा चेक करूया आपण. इथून अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, तो सोडून आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. हा बघा इथे परफेक्ट सव्वा आठ आलेला आहे. आपल्याला आर्महोल राऊंड चेक करायची गरज नाही आहे, हा परफेक्टच येणार आहे. हे व्यवस्थित बघा इथे तुम्ही म्हणाल आपण बॅकचा शोल्डर कमी घेतला होता, फ्रंटचा शोल्डर जास्त घेतला होता, त्याच्यामुळे काही व-, फिटिंगमध्ये व्यवस्थित येणार नाही, पण मी जसं फोटोमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणेच येणार आहे. इथे हुक आहे पट्टीसाठी अर्धा इंच आपल्याला कपड्यावरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे आपलं बॅक आणि फ्रंट झालेलं आहे. तर इथे आता आम्ही स्लीवचं कटिंग करणार आहे. तर स्लीव्ज कटिंगसाठी मी एक स्लीवचा पॅटर्न तयार करून ठेव घेतलेला आहे. तो पॅटर्न आहे तोच मी ठेवते आणि स्लीव्ज कटिंग करते. ते कसं केलेलं आहे तुम्हाला शिकायचं असेल तर चॅनलला लवकर लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तेही तुम्हाला सांगेन. तर इथे पूर्ण उंची अधिक एक इंच घ्यायचं आहे, ती सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
ह्याच्यानंतरनं जो मी पॅटर्न कटिंग केलेला आहे माझ्याकडे तो असा व्यवस्थित ठेवणार आहे आणि जे शेप आहेत ते आपण मार्क करून घ्यायचा आहे, बॅकचा आणि फ्रंटचा दोन्हीही. हा आधी बॅकचा करायचा आहे, नंतर ती स्लीव्ज ओपन करायची आणि फ्रंटचं पण मार्किंग करायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपलं स्लीव्ज कटिंग होणार आहे. हे झालं. याच्यानंतर ना आपल्याला जे आपले बॅक आणि फ्रंट पार्ट आहे तो घ्यायचा आहे. इथून अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाणार ते सोडून द्यायचं आणि व्यवस्थित ते ठेवायचं बॅकचा पार्ट आणि जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती व्यवस्थित असं ठेवून बघा, हे असं व्यवस्थित ठेवायचं. जिथे गोल शेप राऊंड येतो तिथून गोलमधून घेऊन आणि जिथे संपतो तिथे एक मार्क करून घ्यायचं आहे. सेम फ्रंटचंसुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. अर्धा इंच शिलाईसाठी जाणार ते सोडायचं आहे आणि व्यवस्थित जो स राऊंडमध्ये येतो शेप तो व्यवस्थित आपल्याला जो बघून जिथे आपला हे संपतो तिथे आपल्याला एक मार्किंग करायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित ठेवून व्यवस्थित जिथे येणार तिथे असं हे मार्किंग करायचं आहे. आता ह्या दोन्ही जो मधला गॅप असतो त्याचा सेंटर घ्यायचा आहे आपल्याला, तुमचा कमी जास्त होऊ शकतो त्यामुळे त्याचा बरोबर सेंटर घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे आतल्या बाजूला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची. इथे स्लीव्ज राऊंड जितका आहे तितका घ्यायचा आहे, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे आणि हे दोन्हीही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हे आपलं स्लीव्जचं कटिंग झालं. व्यवस्थित हे शेप द्यायचे आहेत एकदा, इथे दोन्हीही जॉईन होतील असे द्यायचे आहेत. एकदम दोन मिनिटात आपलं स्लीव्हचं कटिंग झालेलं आहे. हे आता व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे बॅकचा पार्ट. नंतर ना ही बाही ओपन करायची आहे आपल्याला आणि फ्रंटचं पण कटिंग करायचं आहे. आता हे सगळे पार्ट आपले कटिंग करून झालेले आहेत. कपड्यावरती ठेवून कसं कटिंग करायचं हे मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन, तोपर्यंत तुम्ही तुमच्या मापानुसार हे असं पेपर कटिंग करू शकता. जर काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचे उत्तरं नक्की देईन. आता आपल्याला व्ही नेक, राऊंड नेक, चौकोनी नेक किंवा आपल्याला पान शेपचा नेक कोणता करायचा असेल त्यावेळेला किती शोल्डर मायनस करायचा याचा मी चार्ट तुम्हाला इथे देत आहे. हा फक्त show ready shoulder two point फिफ्टीसाठीच वापरायचा आहे, बाकीच्यासाठी वेगळा चार्ट आहे, तो मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजनुसार सांगत जाईन.
आता या चार्टनुसार तुम्ही तुमचा शोल्डर मायनस करा, व्यवस्थित संपूर्ण मार्किंग करा आणि नंतर न कटिंग करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.